नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सर्वांनी टायटल बघितलेलं असेल, आज आपण कशाबद्दल बोलणार आहे. अर्थातच एरंडीचं तेल खरंच आपल्या केसासाठी फायदेशीर आहे का किंवा केस वाढवण्यासाठी ते आपल्याला मदत करू शकते का, ही संपूर्ण माहिती जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आयुर्वेदामध्ये एरंडीच्या तेलाला खूप चांगल्या पद्धतीचं महत्त्व आहे, कारण त्याच्यामध्ये औषधीय गुणधर्म आहेत आणि ते आपल्या केसांसाठी अत्यंत पोषणदायक ठरत असतात. त्याच्यामुळे ते आपल्या केसांसाठी अत्यंत फायदेशीर मानण्यात आलेले आहे. त्याच पद्धतीने केसांची निगा राखणे, केसांना मऊ बनवणे, केसांच्या वाढीसाठी व तसेच केसातील कोंडा घालण्यासाठी सुद्धा एरंडीचं तेल अत्यंत फायदेशीर आहे असं मानण्यात आलेलं आहे. तर बघा, एरंडीच्या तेलामध्ये असे कोणते गुणधर्म आहेत ते आपण जाणून घेणार आहोत आणि त्यानंतर कोणत्या अशा रेमेडी आहेत जे केस वाढवण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने मदत करत असतात त्यासुद्धा बघणार आहोत. तर सगळ्यात आधी गुणधर्म कोणते आहेत, तर एरंडीच्या तेलामध्ये जे आहे ते ओमेगा सिक्स आणि ओमेगा नाईन मोठ्या प्रमाणात असतात. ते आपल्या केसांच्या मुळाशी जाऊन चांगल्या पद्धतीने आपल्या केसांना पोषण देण्याचं काम करत असतात व एरंडीच्या तेलामध्ये व्हिटॅमिन सी आणि फॅटी ॲसिड मोठ्या प्रमाणात असतात. त्याच्यामुळे सुद्धा रक्तप्रवाह येतो, जो रक्तप्रवाह असतो तो चांगल्या पद्धतीने चालतो आणि जे मुळा असतात ते घट्ट होतात व नवीन केस येण्यासाठी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होत असते. त्याच पद्धतीने एरंडीच्या तेलामध्ये बुरशी विरोधी आणि जे आहे जीवाणू विरोधी असे दोन गुणधर्म असतात, ज्याच्यामुळे आपल्या केसांना खूप आवश्यकसुद्धा असतात आणि आपल्या केसांमध्ये जसे की खाज येत असेल किंवा कोंडा मोठ्या प्रमाणात झाला असेल तर तो बाहेर काढण्याचं काम जे आहे हे गुणधर्म करत असतात आणि आपल्या केसांना निरोगी ठेवण्यासाठी व केसांचं आरोग्य चांगलं राखण्यासाठी सुद्धा खूप फायदा देत असतात. त्याचबरोबर व्हिटॅमिन ई जे आहे आपल्या केसांच्या वाढीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण मानण्यात आलेला आहे. व्हिटॅमिन ईने आपल्या केसांची चमक जी आहे ती चांगल्या पद्धतीने वाढत असते व चांगल्या पद्धतीने वाढ होण्यासाठी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीची मदत होत असते. त्याच पद्धतीने बघा की केसांची आर्द्रता जी आहे ती निर्माण करण्याचं काम जे आहे एरंड्याचं तेल करत असतं. त्याच पद्धतीने एरंड्याच्या तेलामध्ये जे आहे ॲमोनिया ॲसिड मोठ्या प्रमाणात असतं, ते आपल्या केसांना नॅचरल नैसर्गिकरित्या काळं करण्याचं कामसुद्धा करत असतं. तुम्हाला कोणताही कलर करायचं काम नाही आहे, तुम्हाला नेहमीच एरंड्याचं तेल जर तुम्ही केसांना लावलं तर ने नक्कीच जे आहे सगळ्या समस्या ज्या आहेत त्या हळूहळू दूर व्हायला लागतात व केसवाढीसाठीच तर मदत होतच असते, पण आपल्या केसांचे जे फाटे आहेत ते सुद्धा कमी होण्यासाठी एरंडेचं तेल आपल्याला अत्यंत फायदा देत असतं. अशा पद्धतीने एरंडीच्या तेलामध्ये असलेले सगळे गुणधर्म जे आहेत ते आपण बघितलेले आहेत. आता आपण बघणार आहोत की अशा कोणत्या रेमेडी आहेत की केस वाढीसाठी आपल्याला फायदेशीर ठरणार आहेत. तर सगळ्यात पहिली रेमेडी यात आपण बघणार आहोत. तर सगळ्यात पहिली रेमेडी जी आहे ती म्हणजे की तुम्हाला काय करायचं आहे, एक चमचा एरंडीचं तेल घ्यायचं आहे, ॲलोवेराचा गर, लिंबाचा रस आणि मध हे सगळं एक एक चमचा घेऊन तुम्हाला छान पद्धतीने मिक्स करायचं आहे. मिक्स झाल्यानंतर तुम्हाला जे आहे अर्धा तास छानपैकी तुमच्या केसांच्या मुळाशी लावून ते तुमच्या केसांच्या एंडिंगपर्यंत तुम्हाला लावून घ्यायचं आहे आणि अर्धा तास तुम्हाला ते तसंच ठेवायचं आहे. अर्धा तासांनी तुम्हाला छान पद्धतीने शॅम्पू लावा किंवा तुम्ही लावला नाही तरीही चालेल. केस स्वच्छ धुवून घेऊन तुम्हाला हे आठवड्यातून तीनदा करायचं आहे. याने तुमच्या केसामध्ये खूप चांगल्या पद्धतीची ग्रोथ तुम्हाला दिसून येईल आणि केस वाढलेले तुम्हाला जाणवतील. कारण केसांचं जे आहे गळणंसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात कमी व्हायला लागतं व केसांना खूप चांगल्या पद्धतीचं पोषण जे आहे ते मिळायला लागतं व त्याच्यामुळे केस वाढीसाठी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचा फायदा होत असते. आता मी तुम्हाला दुसरी सोपी आणि साधी रेमेडी सांगते, ती म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला एका वाटीमध्ये जे आहे कोकोनट ऑइल घ्यायचं आहे. व्हर व्हर्जन कोकोनट ऑइलसुद्धा मिळतं किंवा मग खोबऱ्याचं तेल तुम्ही घेऊ शकता. खोबऱ्याचं तेल घ्या, त्यामध्ये तुम्हाला ते समप्रमाणात घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही खोबऱ्याचं तेल घेतलं असेल तेवढंच तुम्हाला एरंडीचं तेल जे आहे त्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि आठवड्यातून तीनदा तुम्हाला तुमच्या केसांना छान पद्धतीने हलक्या हलक्या हाताने जे आहे मसाज करून लावायचं आहे. बघा, खोबऱ्याचं तेल जे आहे ते सगळ्यांना सूट होणारं तेल असतं, त्याच्यामुळे मी खोबऱ्याचं तेल इथे सांगत आहे. त्याच्यामुळे तुम्हाला खोबऱ्याचं तेल घेऊन छान पद्धतीने तुमच्या केसांना मालिश करायची आहे आणि अर्ध्या तासानंतर किंवा तुम्ही दुसऱ्या दिवशीसुद्धा केस धुतल्याने खूप चांगल्या पद्धतीचे फायदे तुम्हाला होतील आणि केस गळतीचं प्रमाण खूप कमी प्रमाणात तुम्हाला झालेलं दिसेल. बघा, आता केस गळतीचं कसं असतं की आपली लाईफस्टाईलवर डिपेंड असतं. तुमची लाईफस्टाईल चांगली असणं तेवढीच महत्त्वाची आहे. सगळ्यांचे हेअर जे आहेत ते वेगवेगळे असतात, सगळ्यांचे प्रॉब्लेमसुद्धा वेगवेगळे असतात. कोणी हेल्दी खात नाही तर कोणाचे अनेक आजार असतात, प्रेग्नेन्सी असते, याच्यामुळे सुद्धा हेअरफॉल मोठ्या प्रमाणात होत असतात. हे जे आहे ते तुम्ही तुमचं जाणून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला बदल करायचे आहेत. जर तुम्हाला तुमच्या केसांची काळजी योग्य पद्धतीने ठेवायची असेल तर त्याची निगा राखणं तेवढीच महत्त्वाची असते. त्याच्यामुळं ही संपूर्ण माहिती जी आहे ती अगदी लक्षात धरून जर केली तर खूप चांगल्या पद्धतीने हेअर ग्रोथ होण्यासाठी मदत होते. च बघा, तुम्हाला जर ह्या माझ्या रेमेडी आवडत असतील तर कमेंट करून मला नक्की सांगा. हा व्हिडिओ जरी आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. आपण दुसरी रेमेडी बघणार आहोत, ती म्हणजे अत्यंत महत्त्वाची आहे. जर तुम्ही ही सलग केली तर तुमच्या केसांमध्ये खूप चांगल्या पद्धतीची वाढ झालेली तुम्हाला दिसून येईल. तर ती कोणती आहे ती बघूया.
तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, एक बा एक कढई घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला तुमच्या अकॉर्डिंग म्हणजे तुमचे केस जेवढे वाढलेले आहेत त्याच्या अकॉर्डिंग तेल घ्यायचं आहे. तुम्ही एक वाटी घ्या, अर्धी वाटी घ्या, तुम्ही किती घेऊ शकता. फक्त जास्त दिवसाचं तेल जे आहे तुम्हाला करायचं नाही आहे, अगदी कमी दिवसात संपेल, म्हणजेच की पंधरा दिवसापर्यंत पोचेल असे तेल तुम्हाला करायचं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक वाटी खोबऱ्याचं तेल घ्यायचं आहे, एक वाटी एरंडीचं तेल घ्यायचं आहे. मी इथे एक एक वाटी सांगत आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, एक चमचा मेथी घालायची आहे आणि एक चिरलेला बारीक कांदा घाला, पण जास्त लाल होऊ द्यायचा नाहीये, फक्त उकळी येऊ द्यायची आहे. कांदा जो आहे फक्त नॉर्मली जे आहे लालसर होऊ द्यायचा आहे, किंवा तू फक्त तुम्ही नॉर्मल त्याला उकळीसुद्धा येऊ देऊ शकता. हे तेल थंड झाल्यानंतर तुम्हाला आठवड्यातून तीनदा अप्लाय करायचं आहे. या रेमेडीने तुमचे कसलेही केस गळत असतील तर खूप चांगल्या पद्धतीचा फायदा तुम्हाला होणार आहे आणि तुम्ही मला कमेंट करून तो लवकरच सांगणार आहात. बघा, तुम्ही अशा पद्धतीने ह्या रेमेडी करत जा. खूप चांगल्या पद्धतीचं एरंडीच्या तेलाचे फायदे आपल्या के केसांसाठीच नाही तर अनेक गोष्टीसाठी होत असतात. तुम्हाला त्याबद्दल जर व्हिडिओ ऐकायचा असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा, मी नक्कीच तो व्हिडिओसुद्धा बनवेल. अशा पद्धतीने आपण जे आहे सगळे फायदे बघितलेले आहे आणि रेमेडीसुद्धा बघितलेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओने.